तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
श्रीपेवाडी गणेशोत्सवाच्या रौप्य महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. श्रीपेवाडी येथील श्री बसवेश्वर कॉर्नर मित्र मंडळाच्या 25व्या रौप्य महोत्सवी गणेश उत्सवानिमित्त रविवार दिनांक 8 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर 2024 दरम्यान विविध भव्य कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. 10 सप्टेंबर रोजी झालेल्या भव्य हलगी वादन स्पर्धेत कागल तालुक्यातील एकोंडी येथील करण माने व ग्रुपने प्रथम क्रमांक पटकावला. त्यांना 7001 रुपये रोख, ढाल व प्रमाणपत्र बक्षीस देण्यात आले. श्रीपेवाडी परिसरात पहिल्यांदाच हलगी वादन स्पर्धा आयोजित केल्याने स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. हलगीचा ताल उपस्थितांना ठेका धरायला लावणारा होता. मंडळाचे सदस्य सुरेश खोत व बाबासाहेब खोत यांच्या हस्ते स्टेज पूजन तर विठ्ठल केसरकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून स्पर्धेला प्रारंभ करण्यात आला. परिसरात प्रथमच अशा स्पर्धा होत असल्याने पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. स्पर्धेला प्रारंभ होताच हलगीच्या आवाजावर शिट्यांची बरसात आणि टाळ्यांचा कडकडाट होताना दिसत होता. या स्पर्धेत द्वितीय क्रमांक कुरुंदवाड येथील रणवीर आवळे ग्रुपने पटकावला. त्यांना 5001 रुपये रोख, ढाल व प्रमाणपत्र, तर तृतीय क्रमांक पाचगाव तालुका करवीर येथील युवराज गायकवाड यांच्या ग्रुपने पटकावून 3001 रुपये रोख, ढाल व प्रमाणपत्र बक्षीस पटकावले. या स्पर्धेकरता परीक्षक म्हणून प्रभाकर शिंपुगडे, रुपेश कुंभार, सुरेश खोत यांनी काम पाहिले. विजेत्या स्पर्धकांना मंडळाचे सदस्य वसंत चौगुले, विठ्ठल केसरकर, सागर चौगुले, संजय केसरकर व मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी मंडळाचे सदस्य अमर केसरकर, गजानन शिंपुगडे, राजेंद्र केसरकर, बाळासाहेब केसरकर, दीपक तोरसे, गुंडूराव शिंपुगडे, सुनील सुतार, अमर खोत, अक्षय संकपाळ, चंद्रकांत माने, बसवराज माने, मनोहर खोत, विनोद सुतार, सुधाकर चौगुले, कुमार लोहार, दीपक लोहार, रोहन केसरकर, पांडुरंग खोत, श्रीमंत शिंपुगडे, सुनील खोत, राजेंद्र खोत यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होऊन स्पर्धा यशस्वी केली.
टाळ्या आणि शिट्ट्या, टाळ्या आणि शिट्ट्या झाल्या पाहिजे.
ए, झालं की नाही? किती झालं?